ठाकरे गटाकडून कडाडून टीका करणाऱ्या sandeep deshpande यांनी manse म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येण्यावर संकेत दिलेत. त्यामुळे आता पुन्हा एकदा ठाकरे गट आणि manse गट पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चांना आता उधाण आलंय. manse नेते sandeep देशपांडेंनी एक फोटो ट्विट केलाय. खासदार संजय राऊत यांचं नरकातला स्वर्ग हे पुस्तक वाचताना sandeep deshpande यांनी त्यांचा फोटो पोस्ट केलाय आणि त्याचं कॅप्शन sandeep देशपांडेंनी लपवण्यासारखं काही नाही असं दिलंय. एकीकडे राऊतांवर टीका तर दुसरीकडे त्यांचंच पुस्तक वाचताना sandeep देशपांडेंनी फोटो पोस्ट केल्यानं आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण आणि sandeep deshpande यांनी उद्धव आणि राज या दोघांच्या एकत्र येण्यावर सुद्धा टिप्पणी केली आहे, ती टिप्पणी नेमकी काय आहे हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. एका कुटुंबातून आलेले दोन मोठे नेते uddhav thackeray आणि raj thackeray एकेकाळी ते कधी एकत्र होते, पण आज दोघांच्याही वाटा वेगवेगळ्या झाल्यात. पण गेल्या काही दिवसांपासून uddhav thackeray यांची shivsena आणि raj thackeray यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यात युती होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे सगळ्यांच्याच मनात एक प्रश्न आहे की हे दोघं पुन्हा एकत्र येणार का आणि का? पण यातच आता manse नेते sandeep देशपांडेकडून सूचक संकेत देण्यात आलेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा उद्धव आणि राज ठाकरेंच्या एकत्र येण्यावर चर्चा सुरू झाल्यात. एरवी खासदार संजय राऊतांवर सडकून टीका करणाऱ्या manse नेते sandeep देशपांडेंनी एक फोटो ट्विट केलाय. खासदार संजय राऊत यांचं नरकातला स्वर्ग हे पुस्तक वाचताना sandeep deshpande यांनी त्यांचाच एक फोटो पोस्ट केलाय आणि त्याचं कॅप्शन sandeep देशपांडेंनी लपवण्यासारखं काही नाही असं दिलंय. एकीकडे राऊतांवर टीका तर दुसरीकडे त्यांचंच पुस्तक वाचताना sandeep deshpande यांनी फोटो पोस्ट केल्यानं आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. यावर sandeep deshpande यांनी मी पुस्तक वाचतोय, यात लपून वाचण्यासारखं काय कारण, म्हणून मी ते त्याचं कॅप्शन लिहिलेलं आहे. पुस्तक विकत घेऊन वाचलं तर ते खरा अभिप्राय देता येतो, जर पुस्तक भेट म्हणून आलं तर खरं बोलता येत नाही असं त्यांनी म्हटलंय. sandeep deshpande यांना shivsena मनसेच्या युतीच्या बाबतीत सुद्धा प्रश्न विचारण्यात आला आणि त्यावर ते म्हणाले, रोज रोज आम्ही सकारात्मक आहोत, सकारात्मक आहोत असं बोलून काही होत नाही. ज्यावेळी प्रस्ताव येईल तेव्हा राज साहेब निर्णय घेतील, जोपर्यंत प्रस्ताव येत नाही तोपर्यंत काही बोलता येणार नाही. 2014 आणि 2017ला आमची जीभ पोळलेली आहे, त्यामुळे आम्ही ताक सुद्धा फुंकून पितोय. तुम्हाला आठवत असेल तर काही दिवसांपूर्वी या दोघांच्या एकत्र येण्यावरचा प्रश्न महेश मांजरेकर यांनी raj thackeray यांच्या घेतलेल्या मुलाखतीत विचारला आणि राज यांनी त्यांना सकारात्मक उत्तर देताना मराठी माणसाच्या अस्तित्वापुढे या साऱ्या गोष्टी अत्यंत किरकोळ आहेत, एकत्र येणं कठीण नाही असं म्हटलं होतं.
ज्यामुळे राज्यातल्या जनतेच्या भुवया उंचावल्या होत्या. आणि आता पुन्हा एकदा मनसेच्या नेत्याकडूनच आलेले हे संकेत, त्यामुळे राजकारणात किंवा मग raj thackeray आणि manse गटामध्ये काहीतरी शिस्त आहे हे नाकारता येणार नाही. या दोन्ही पक्षांना एकत्र येण्याची अनेक कारणं सध्या समोर आहेत आणि त्यातलं महत्त्वाचं आणि मोठं कारण म्हणजे महानगरपालिका निवडणूक, म्हणजेच मुंबई महानगरपालिकेचं राजकारण. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईच्या महापालिकेवर वर्चस्व मिळवण्यासाठी भाजपनं जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. या निवडणुकीत विजय मिळवायचाच असा निर्धार भाजपने केलेला दिसतोय. विधानसभेत विजय मिळवल्यानंतर आता या विजयासाठी भाजप कोणतीही राजनीती वापरण्यास मागे पुढे पाहणार नाही, मग ती साम दाम दंडभेद यापैकी काहीही असू शकतं. मात्र गेल्या जवळपास 25 वर्षांपासून मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेच्या ताब्यात आहे. आता जरी shivsena दोन गटांमध्ये विभागली असली तरी या प्रस्थापित पकडीतून सत्ता सहजासहजी निघेल असं वाटत नाही. uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील shivsena अजूनही शहरात मजबूत असल्याचं चित्र आहे. आता एकीकडे भाजप आणि शिंदे गटाची युती तर दुसरीकडे uddhav thackeray यांची shivsena आणि raj thackeray यांची manse अशी थेट टक्कर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत पाहायला मिळू शकते. राज्यभरात अनेक महापालिका निवडणुका होण्याच्या तयारीत आहेत, त्यामुळे राज आणि उद्धव यांचं एका बाजूला येणं हे केवळ मुंबईपुरतंच मर्यादित न राहता इतर शहरांच्या राजकारणावरही त्याचा परिणाम ठरू शकतो. raj thackeray यांची बहुचर्चित मुलाखत समोर आली आणि त्यानंतर काही तासातच uddhav thackeray यांच्या शिवसेनाकडून सकारात्मक प्रतिक्रिया सुद्धा आली. म्हणजेच एकत्र येण्याच्या चर्चेला आता खरं रूप मिळतंय असं वाटत होतं. जरी याची अजून अधिकृत घोषणा झालेली नसेल तरीही या संभाव्य युतीची पहिली ठिणगी पडली आहे असं म्हणायला खरं तर हरकत नाही. राज उद्धव एकत्र येणार का हा प्रश्न महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात काही नवा नाहीये. गेल्या अनेक वर्षांपासून या विषयावर चर्चा, चर्चा आणि आणखीन चर्चा झाली आहे. sandeep deshpande यांच्या वक्तव्यामुळे आणि संकेतामुळे आता पुन्हा एकदा या चर्चा जोर धरू लागल्यात. पण असं जरी असलं तरी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांचे बिगुल वाजल्यावरच या युतीवर शिक्कामोर्तब होईल हे सामान्य जनतेला सुद्धा समजतं, कारण जनता आता फक्त भावनिक होत नाही तर राजकारणही समजून घेते. प्रश्न फक्त एवढाच आहे की कोण कोणाकडे जाणार, कारण जसं sandeep deshpande म्हणाले आहेत की जोपर्यंत प्रस्ताव येत नाही तोपर्यंत काही बोलता येत नाही. त्या अर्थी manse म्हणजेच raj thackeray प्रस्तावाची वाट बघतायत का असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. आणि जर तसं असेल तर uddhav thackeray आपली महापालिकेची सत्ता मिळवण्यासाठी प्रस्ताव पाठवून पुढाकार घेतील का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, sandeep deshpande यांनी शेअर केलेली पोस्ट उद्धव आणि raj thackeray यांना एकत्र येण्याचे संकेत समजले जाऊ शकतात का? raj thackeray जर प्रस्तावाची वाट पाहत असतील तर uddhav thackeray यासाठी पुढाकार घेतील का? जर हे दोघं एकत्र खरंच आले तर याचा फायदा उद्धव यांना महानगरपालिकेत निवडणुकीत होईल का? तुमचं मत कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.